पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कार्ले या ठिकाणी असलेलं देवस्थान एकवीरा मातेचं देवस्थान आहे. या ठिकाणी लाखो भक्तांचं एक श्रद्धास्थान असलेलं हे एकवीरा मातेचं देवस्थान आहे. गेल्या अनेक वर्षापासून या मंदिराचा जीर्णोद्धार रखडला होता, परंतु आता महायुती सरकारने महानिर्णय घेत या मंदिरासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. यामुळे भक्तांनी एक आनंद व्यक्त केला आहे. समाधानकारक वातावरण या ठिकाणी यामुळे व्यक्त झालेलं आहे. त्याच पद्धतीने आपण बघितलं की या जीर्णोद्धारामुळे मंदिर परिसरातील संपूर्ण जे काही बाबी आहेत त्या भक्तांसाठी सोयीस्कर या ठिकाणी होणार आहेत आणि महायुती सरकारने हा घेतलेला महानिर्णय आणि या महानिर्णयाचा हा घेतलेला प्रबंधभूमीने खास आढावा.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कार्ले येथील एकवीरा आई मंदिराचे जतन, संवर्धन तसेच परिसर विकासाच्या कामासाठी राज्य सरकारच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने 3 विभागात बृहत आराखडा तयार केला आहे. एकवीरा आईच्या मंदिरातील विकास कामांसाठी एकूण 40,43,00,301 रुपयांच्या अनुदानित खर्चाच्या कामास राज्य सरकारने प्रशासकीय मान्यता दिली आहे. महाराष्ट्रातील प्राचीन मंदिरे जतन, संवर्धन, पुनर्वसन आणि परिसर विकासाची कामे राज्य शासनामार्फत करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी 2020च्या हिवाळी अधिवेशनात शेवटच्या दिवशी आभाराचे भाषण करताना महाराष्ट्रातील 8 मंदिरांचे जतन, संवर्धन आणि परिसर विकास कार्यक्रम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून ठरवले होते. आता हे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. सद्यस्थितीत श्री एकवीरा देवस्थान ट्रस्ट मार्फत एकवीरा देवी मंदिराची देखभाल दुरुस्ती करण्यात येते. या ट्रस्ट मार्फत मंदिर परिसरात गेल्या काही वर्षात भाविकांच्या सोयी सुविधांसाठी मंदिरासमोर दर्शन रांग क्षेत्र व भाविकांना रांगेतून जाण्यासाठी पादचारी पूल तयार करण्यात आला आहे. मंदिराचा गाभारा सोनेरी रंगात रंगवण्यात आला आहे. मंदिराच्या भोवती स्टीलच्या जाळ्या व तंबूत उभारण्यात आले आहे. मंदिराचे मूळ बांधकाम हे कातळ दगडामध्ये केलेले आहे. त्याचे शिखर हे उतरत्या पायऱ्याचे होते, जे सद्यस्थितीत सिमेंट मॉर्टरने भरून प्लेन सरफेस करून शेंद्री रंगामध्ये रंगवण्यात आले आहे. या कामासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुती सरकारने मंजुरी दिल्याने भक्तांनी आभार व्यक्त केले आहे.
याच प्रकारे आपण जर बघितलं, महायुती सरकारतर्फे या एकवीरा मातेच्या मंदिरासंदर्भात मोठा निर्णय घेण्यात आला आणि लाखोंचा निधी, कोटींचा निधी या ठिकाणी या मंदिरासाठी आता महायुती सरकारने या ठिकाणी दिलेला आहे. यामुळे भक्तांमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. याच प्रकारे महत्त्वाच्या बातम्या, महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाचे अपडेट बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.